पेसला मोटर बरोबर पाणी नाही खेचत आहे, चिखल बिकल.
अच्छा, ह्या सगळ्या गोष्टी. हा असा बारीक झाला तो. माझे रस होलं, त्याच्यामुळे आम्ही आता इथे जरा उसाचा रस पितोय. जबरदस्त मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे इथे. हाय ती बघा गाडी कशी पलटी झालेली आहे ती बघा. हा बघा हा सुकवलेला पुदिना, रंग छान आहे ना. हा बघा किती सुंदर गुलाब आहे, अजून फुलला नाही पूर्ण. काळा काळा असं लांबून बघितलं की असं वाटतं काळा गुलाब. छान आलाय. हा हा लाल आहे रंग. तुझ्या बर्थडेला आणलेला कुणाल. कुठला वाला? हा फुलला आहे ना, कटिंग करून घ्या इकडनं. चला आता हा गुलाब कुणाल काढतोय देवासाठी. पडेल खाली, पडला खाली. ह्याला काल आहे ना कटिंग केली होती मी. रंग छान आहे ना. जा आज कुणाल करतोय देवपूजा. माझं आपलं चाललं होतं बागेतलं. काय लाईट गेली असेल, आज सोमवार आहे, गेली लाईट. हां ते आज येऊन जाऊन येऊन जाऊन राहील. काल संध्याकाळी की नाही आपले बघा ही बागेतली सगळी जितकी पण रोपं आहेत ना त्यांना खत पाणी केलं आहे. म्हणजे कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्यात तुम्हाला माहिती पडेल. आणि अर्धं राहिलं होतं ना ते काल पूर्ण केलं. गाडीचा आवाज. म्हणजे ही वांग्याची रोपं वगैरे त्यांना सगळ्यांना शेणखत वगैरे सगळं घातलं तेव्हा म्हणजे खूप वेळ गेला हे सगळं करायला. <laughs> त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस करून घेतलं मग असं आहे ते. आता मी थोडंसं पाणी घातलं आहे, आता संध्याकाळी घालणार थोडंसं पाणी. चला झाला बागेतला फेरफटका करून. ते बघा चिमण्या आल्या, त्या बघा दाणे टिपायला, त्या बघा, त्या बघा आल्या. त्यांचंच पाणी बिणी सगळं मी आता भरून ठेवलं. तिकडचं पण बाकी होतं ना मटका, म्हणजे संध्याकाळच्या टायमात आहे ना ते माठ आम्ही रिकामी करतो, ठेवत नाही भरून, कारण मच्छर वगैरे असतात ना आणि अंडी वगैरे घालतात ना मच्छर पाण्यामध्ये, मच्छी बोलते बघा मी. <laughs> त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस रिकामी करतो आणि पुन्हा सकाळी भरायचं असं, म्हणजे ताजं पाणी रोजच्या रोज म्हणजे भरलं जातं. मग चिमण्यांना ना खायचं आहे पक्ष्यांना, ते बघा त्यांच्या फेऱ्या चालत, पण मी इथे आहे ना म्हणून. आल्या आल्या आल्या. तुम्हाला मी हे मोगऱ्याचं झाड खास दाखवायचं आहे. झाड म्हणजे ह्याची फांदी लावली होती. हा झाड नाही म्हणणार मी, फांदी लावली होती. आणि बघा किती छान महिन्याभरामध्ये फांदी तयार झाली आणि त्याला आता कळ्या पण आलेल्या आहेत. म्हणजे हे असे प्रयोग की नाही कोणाच्या बाबांचे चालू असतात. काल त्याला खत पाणी वगैरे सगळं केलेलं आहे.
आणि आता म्हणजे आमचा विचार आहे की पावसामध्ये म्हणजे तोपर्यंत हे बघा हे झाड मोठं होईलच ना, कारण हा ना असा जाडा मोगरा आहे, म्हणजे बट मोगरा होतो ना त्या टाईपमधला आहे. तर पावसामध्ये अजून एक 2-4 फांद्याच्या कटिंग करून लावून टाकायच्या मागच्या साईडला, कारण मागच्या साईडला आपल्याकडे ना फुलझाडं नाही आहेत म्हणून. हे छान झाले आता. मोगरा वगैरे भरपूर असं म्हणजे आहे, झालं व्यवस्थित सगळं. चला खाणं पिणं घातलं आहे पक्ष्यांना, सगळं झालं. घरातलं पण बहुतेक करून झालेलं आहे. आता ना मी लादी वगैरे पुसले, हे बघा इथं ओलंच आहे, हे बघा सगळं ओलं आहे इथे. अजून काम घरातलं आज फटाफट करून घेतलेलं आहे. देवपूजा चालू आहे कुणालची. आपले वाघ्या शेरू मस्त आज राऊंड मारून आलेले आहेत. ते बघा दोघं जण आज कुणालचे बाबा त्यांना घेऊन गेले होते राऊंड मारायला, त्याच्यामुळे दोघं जाम खुश होते, भरपूर धावलेले आहेत आणि आता दमून झोपलेले आहेत. सकाळी चपाती वगैरे खाऊन झालेले आहे त्यांची. बाबू ए बबड्यांनो, गाई येते, गाई येते, गाई येते. चला ए बबड्या, बबडी का झालं, का झालं, गाई येते, झोपा. सकाळी लय धावलात ना, जास्त बाहेर जायचं नाही बेटा. हा मग तब्येत खराब होते ना. आता जरा व्यवस्थित झालं आहे बघा. 2 दिवस त्यांना आम्ही ना जास्त सोडतच नाही, बारीक लक्ष बारीक लक्ष ठेवतो आम्ही दोघांकडे पण ना ना. हे बघा जंगली, हा आपला जंगली माणूस आहे ना, लबाड. चला उठा, चला चला. हां हां हां, खायला आणते चला. हां लाड नको करू शेरू, शेरू मला चाटतोय, तुमच्याशी बोलते. हां हां बेटा, हो गो हो गो माझी बच्ची, हो ले माझी सोना. हां चला चला चला, त्याला खायला आणते, चला त्याला खायला आणते. हा नाश्ता आणते तुमचा. हां हां बसा बसा, भुकू लागली, भुकू लागली. चला, त्याला सकाळपासून घेतलेलं नाही मी, आज कामामध्ये होती ना. हां हां लाडात आले बघा, असे खेळतात. <laughs> काय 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 शेपटे आमचे हलते. हे बघा इथे चहा ठेवला आहे आता गरम करत, म्हणजे सकाळचा आता शेवटचा चहा प्यायचा आहे. डाळ टाकले फोडणीला. आणि वाघ्या शेरू यांचं जेवण बघा मी आता काढलेलं आहे. डाळ भात आणि चिकनचं सूप आणि चिकन. ते खूप गरम आहे, ते थंड करत ठेवते मी आता बाहेर फॅनखाली. हे बघा किती गरम आहे. आणि ही बघा देवाची पूजा पण आपली करून झालेली आहे. आता देवाला केळी ठेवलेत, आपल्या घरची केळी बघा नैवेद्य म्हणून ठेवलेले आहेत. आणि आता ही कालची उचललेत, ते आता खातील प्रसाद म्हणून.
आलेत ना फुलं, मग त्याला काय खत पाणी करायला लागेल दुसरं काय? हा काय टाकायला सांगायचं? कांद्याचं सालीचं पाणी.
शेणखत, कांद्याच्या सालीचं पाणी सगळं वापरायचं घरातलं.
मागे शिरू, मी आली हा, मी आली हा. खाऊ आणते तुम्हाला येताना, खाऊ आणते. गप बसा इथे, गाई करा दोघांनी पण, थकलात ना आज. चला नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही तिघं पण बाहेर निघालो. बाहेर म्हणजे आपलं खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून आम्ही चाललो आहे ओरसला. एक 2-3 काम आहेत आपली. चला आता निघूया आपण. 9:30 9:45 वाजलेले आहेत, म्हणजे समजा ना एकच्या आधी आपल्याला परत रिटर्न यायचं आहे ऊन पडेपर्यंत. कारण दुपारचं आता उन्हातनं बाहेर पडायचं ना खूप कंटाळा येतो. कडाक्याचं ऊन की नाही गावी चालू झालेलं आहे.
आवाज येणार आहे.
हां झालं ना? चला कुणाल तू पुढे बस, मी मागे बसते. अरे पुढे बस तू. बघा
घेतला लॅपटॉप.
काम करायचं तुझं.
तिथं होईल काम उलट.
काम आलं तर मग काय करणार मग?
अच्छा हां ठीक आहे मग. हां चला.
हा.
आता मला किती उशीर झाला?
किती उशीर झाला? 5 मिनिटं. माझ्यामुळे काहीच उशीर नाही झाला. उशिरा रेडी तू झाला.
नाही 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 नाही, आता मी गाडीमध्ये बसत होती ना तर त्यांना अगदी धीर नव्हता बसेपर्यंत. म्हणजे गाडीचा दरवाजा पण मी बंद नाही केला आणि गाडी चालू केली. आणि आता त्यांनी माहिती काय केलं, ते पर्स वगैरे सगळं विसरले, लायसन बिसन काय घेतलं नाही.
चालेल.
त्यांना आता आठवण झाली म्हणून आता गाडी थांबली आणि कुणाल बघा आता गेलेला आणायला.
मी पॅन्ट बदली केली ना म्हणून पॅन्ट चेंज केली.
आता नाही उशीर होत आहे म्हणून काय झालं <laughs> म्हणजे आपण जोपर्यंत गाडीत म्हणजे बसत नाही ना तोपर्यंत त्यांना घाई असते, चला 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 करत.
म्हणजे
आता आता बघा मान बिन कशी फिरते, ह्या सगळ्या गोष्टी असतात.
असं असतात. तर तिकडे कपडा मार, तिकडं जरा जरा त्या साईडचं काम करायला बघ, त्या साईडचं तिकडे कोपरा कोपरा कोपरा.
हा चला <laughs> कुठे येते, चला निघूया. किती वेळापर्यंत येऊ घरी? कुणालचं काम पण आहे ना चालू आहे, त्याला सुट्टी नाही आहे, पण खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून त्याला पण घेऊन जाणं गरजेचं आहे, म्हणून त्याला मी घेतलं. त्याने लॅपटॉप घेतलाय संगाती, म्हणजे ऑफिस चालू झाला का तो बसून पण गाडीमध्ये काम त्याचं कसं होऊन जाईल असं आहे. आणि उलट बाहेर ना रेंज चांगली मिळेल ना. हां रेंज चांगली मिळेल ना बाहेर.
बाहेर तर रेंज भेटेल त्याला, त्याचं काम मला सोमवार आहे ना, सुट्टी आहे ना.
हां हां आणि लाईट नाही हो आमच्याकडे सोमवार, आताच लाईट गेली म्हणजे सोमवार.
लाईट जाणार आज, राहणार नाही लाईट, कारण हे इथलं आपलं काम पूर्ण करतात काम.
हां आणि काम चालू आहे आमच्या इथे, काम चालू आहे लाईटीचं. सांग जरा पावर.
लाईट आपल्या आता ती पॉवर डायरेक्ट आता 3 फेसची पॉवर आहे ना, आमच्याकडे 2 फेस आहे ना, आता 3 फेस येणार.
अच्छा हां
आणि ती डॅममधून जी लाईट आहे ती बंद होणार. आता आपली धरणातून लाईट आहे, धरणात म्हणजे धरणाच्या पाण्यातून येते लाईट.
हां, मग कनेक्शन तिकडनं आहे.
कनेक्शन तिकडनं जुनं कनेक्शन, तिथं धरणाचं काम झालंय ना आता. ते कधी पाऊस भरपूर झाला तर पाणी तारायला लागलं की सर्व आग लागून जाईल, सगळं वाट लागून जाईल सगळं.
पण आता कशी रोडनी सगळे लाईट म्हणजे लाईन आलेली आहे.
आता ही आपल्यासाठी सेफ वेगळी अशी रस्त्याने येणार पूर्णपणे पाण्या.
हां, म्हणजे सोयी सुविधा आमच्याकडे तर सुरू झालेल्या आहेत. पाण्याचं पण तुम्हाला आता सांगते, म्हणजे आता ही लाईन आली ना, 3 पेजची लाईन आली की पाण्याचं पण आपलं चालू होणार आहे. म्हणजे त्यांनी डॅमवाल्यांनी विहीर वगैरे सगळं खोदून ठेवलेलं आहे, पण हे लाईटीमुळे सगळं राहिलं होतं, कारण पॉवर लागते ना आणि म्हणजे मोटरला पॉवर जास्त लागते ना.
मोटरला पावर नाही, ही टू पेसला मोटर बरोबर पाणी नाही खेचत आहे.
अच्छा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
चिखल विकल पण साफ करता येत नाही तिथे.
म्हणजे ही गोष्ट तुमच्या शेअर करायची होती, पण आता कसं झालंय ना, त्याच्यामुळे आता आता वाटतं सांगू शकते. आता कसं झालं, आता होईल लवकरात लवकर ही 3 फेजची लाईन आहे ना चालू होऊन जाईल. आणि त्याच्यामुळे आता सोमवारची लाईट आहे ना आमच्याकडे आता बंदच असते, म्हणजे दर सोमवारी, नाहीतर एक सोमवार आड करून अशी लाईट आहे ना अशी चालू असायची, पण आता काम चालून त्याच्यामुळे बंद असतं. मग चला, कुणाल आलाय, चल कुणाल.
कंपल्सरी आता बंद. चल बस बेटा,
हां, इकडे ह्या साईडला या जरा, तुमचा चेहरा दाखवा.
गेल्या बंद कर त्यांच्या. चल बाय. बाकी कधी येईलस मुंबई का
मी मुंबईला परत आला परत.
तब्येत खराब झाली हो तुमची ना?
परत जाणार आहे? हा जरा आता, हा तब्येत
हा, असा बारीक झाला तो.
तरी पोट वाढलं परत.
बरा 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 थोडा थोडा झाला.
हा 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 हा, चला
हा चल.
आप्पा
फिरायला. तर घरातून आम्ही निघालो ना, तर वाटेमध्ये आमची ओळखीची माणसं आहेत ना, ती भेटली आम्हाला. त्यांना पण तरळ्यात जायचं होतं, त्याच्यामुळे तरळ्यात त्यांना सोडलं आणि मग तिथून पुढे आम्ही गेलो ओरसला. म्हणजे अगोदर कणकवलीला गेलो होतो, कणकवलीमधलं काम आटपलं आणि मग नंतर आम्ही ओरसला गेलो, म्हणजेच सिंधुदुर्गमध्ये. तिथे पण आमचं 1 तासाचं काम होतं, ते केलं आणि मग पुन्हा आम्ही रिटर्न घरी यायला निघालो. तर घरी यायला निघालो तर वाटेत ना म्हणजे खूप तहान लागली होती, त्याच्यामुळे आम्ही बघत होतो काय प्यायला वगैरे मिळतं काय. तर वाटेत कसाल म्हणून एक गाव लागतं वाटेमध्ये ओरसच्या पुढे. तर तिथे उसाचा रस वगैरे दिसले म्हणून मग गाडी तिथे थांबवली आम्ही आणि लक्ष गेलं तर स्वामींचं मठसुद्धा होतं तिथे. मग लगेच आम्ही मठात गेलो, तिथे पाया वगैरे पडलो आम्ही, दर्शन घेतलं स्वामींचं आणि मग म्हणजे बघितलं सगळं आजूबाजूला ना खूप छान असा निसर्ग पण होता, ते बघितलं आणि मग आम्ही मंदिरातून बाहेर पडलो. तर हे बघा, हे आम्ही आता आलोय कसालला, ओरस कसालमध्ये ना. हे बघा इथे स्वामींचं मंदिर आहे, इथे आम्ही आलो होतो पाया पडायला, पाया पडलो आणि निघालो आता. ते विहीर पण आहे आणि इथे आहेत उसाचे रस वाले, त्याच्यामुळे आम्ही आता इथे जरा उसाचा रस पितोय. कुणाल ना गाडीत बसून त्याचं काम करतोय. हे बघा.
तर उन्हाचा तडाखा ना जबरदस्त वाढलेला आहे गावी, त्याच्यामुळे ह्या उन्हातून काम करायला बाहेर पडायचं म्हणजे अगदी नकोसं होतं. आमचं पण असं खूप महत्त्वाचं काम होतं, त्याच्यामुळे घराबाहेर म्हणजे पडणं आम्हाला गरजेचं होतं, त्याच्यामुळे आम्ही आज बाहेर पडलो होतो. तिकडचं सगळं आटपलं आणि आम्ही लगेच घरचा रस्ता पकडला. जबरदस्त मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे इथे हायवेला. ती गाडी ना आता आमच्या पूर्णच गेली, मोठ्या एकदम स्पीडने गेली आणि पूर्ण पलटी झालेली. आता कुणालचे बाबा गेलेत मदत करायला, म्हणजे तुम्हाला दाखवण्यासारखं पण नाही आहे, त्याच्यामुळे शूटिंग काय करत नाही आहे. भरपूर पब्लिक इथे जमा झालेलं आहे. लांबून थोडंसं तुम्हाला दाखवते, म्हणजे का ही लोकं इतक्या स्पीडने गाडी चालवतात ना, कधी कधी कळत नाही आम्हाला. शपथ, पूर्ण गाडी पलटी झाली, चकनाचूर सगळं झालेलं आहे. म्हणजे आतमध्ये कोणाला लागलेलं नसावं, देवाची कृपा असेल. आता माहिती पडेल, कुणालचे बाबा येतील तेव्हा माहीत पडेल. थोडंसं तुम्हाला दाखवते. ती बघा गाडी कशी पलटी झालेली आहे ती बघा. आणि पब्लिक आता किती बघा जमा झालेलं आहे. कुणालचे बाबा पण गेलेत पुढे ते. बाप रे, ती गाडी बघा आता सरळ करून टाकली. कुणाल पण गेलाय आता. कोणाला काय लागलं नसू दे बस. ॲम्ब्युलन्सला फोन करतायत, बोंबाबोंब चालू आहे, बोंबाबोंब चालू आहे. ते बघा कुणालचे बाबा दिसतायत तुम्हाला. बापरे, खूप लागलंय हो. एक आजोबा होते वयस्कर.
काय वाचले सगळे.
हा वाचले ना
सगळे वाचले. ते कणा लागले ते गेले.
ते, बघितलं मी रिक्षामध्ये जाताना बघितलं त्यांना.
हा, तेच. गाडी तिकडून आली, तिथे आपटली आणि फिरली पुढे.
हा हा, बापरे,
ॲम्ब्युलन्स आली.
आली ॲम्ब्युलन्स?
काय?
आली ती ना, नेला नेला ॲम्ब्युलन्स काय नेली माणसाला नेली.
लागलाय काय? कुठली कुठली माणसं होती पण? हा
माणसं कुठची कोणाला विचारलं, आजारी माणूस पूर्ण एक माणूस पूर्ण बाद झाला.
म्हणजे
हा एक म्हातारा आहे ना, त्याला जास्त मार लागला ना.
हा ते रिक्षात गेले ते आता.
त्या घेऊन गेले ना
हा, त्याला रिक्षात घालून नेला माणसाने. ह्याला माणसं म्हणतात. सगळी माणसं बिचारी उभी राहिली.
हा ते काय ॲम्ब्युलन्स आली ना. तर सर्व माणसांना गाडीतून बाहेर काढताना कुणालच्या बाबांच्या हाताला पण थोडंसं म्हणजे जखम झाली होती, त्यांनी दाखवलं मला नंतरला घरी गेल्यानंतर. पण सगळीजणं माणसाला वाचलेली आहेत. आणि कणकवलीपासून एक 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरतीच हे म्हणजे हा ॲक्सिडेंट झाला होता. त्याच्यामुळे कसं झालं, ती हॉस्पिटल कसं जवळ आहे कणकवलीला, तर पटापट त्यांना रिक्षामध्ये घालून, म्हणजे जे वाहन मिळेल ना त्या वाहनात घालून पटापट सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवलं सर्व लोकांनी. पब्लिक इतका जमा झाले ना, सगळ्यांनी खूप अशी मदत केली, सर्व पब्लिकने खूप मदत केली, त्याच्यामुळे शक्य झालं.
हा दर्या उघडलाच आहे. चला या इथं बसा बसा. बघा आमचा आनंद बघा आम्ही घरी आल्यानंतर. कुठे गेले? पाणी पिया, पाणी पिया. पाणी नाही पियाचं? हां, पाणी नाही पियाचं? झाल्या उड्या मारून झाल्या?
ऊन आहे ना, जास्त धावणार नाही ते.
हां, आनंद पण नक्की झालाय पण त्यांना.
ऊन आहे ना, बाहेर थोडं बाहेर होते ना, त्यामुळे घरात नाही.
हा बघा, गरमी गरमी होते, गरमी होते. हा इथे बसा हा पडवीमध्ये. चल खाऊ आणलाय, खाऊ खाऊया, खाऊ खायच्या. हां, दही दही खायचं, दही दही आणलंय. हा चला वागू, चला या बसा खाली, खाली बसा, खाली बसा,
चला इकडे इकडे येऊ नका.
खाली बसा, खाली बसा. ताक पियाचा. हा हळू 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 पिवा. लाईट नाही आमच्याकडे सोमवार असल्यामुळे. आणि आता मी थोडंसं ना ताक बनवलं, वाघ्या शिरलं दिलं आणि आता आमच्यासाठी थोडंसं वेगळं. हा बघा, हा सुकवलेला पुदिना असा बरणीमध्ये भरून ठेवला. आता हा असा मी टाकते ताकामध्ये. जरा गरमीमध्ये थोडासा जरा जीवाला आराम. लाईट काय येणार नाही लवकर ना. आणि आता बघा संध्याकाळ झालेली आहे. आमचं झाडाला पाणी घालायचं काम चालू झालं आहे. कुणालचे बाबा पुढच्या साईडला आहेत आणि मी इथे मागच्या साईडला घालते. म्हणजे लहान लहान रोपं आहेत ना आपले, त्यांना उन्हाचा तडाखा आता वाढला आहे ना, त्याच्यामुळे आता थोडंसं लक्ष द्यावं लागतं. आणि लाईट आली मगाशी काहीतरी 5च्या दरम्यान लाईट आली, त्याच्यामुळे कुणालचं काम पण आता चालू झालेलं आहे. मग तर मी ना ह्या नारळांना पाणी घालून घेते. 1 मिनटं. झालं काय? नाही नाही, आता ना कलिंगडला सकाळी टाकलं होतं, आता नाही टाकलंय. मग परत एकदा टाक एकदा तरी पण. चला झालं बाबा, झाडांना पाणी घालून. झाडांची चिंता पहिला असते आम्हाला. नंतर चादरी काढायच्यात. काल धुतल्या का सकाळी? काल संध्याकाळी धुतलेल्या वाघ्या शेरूच्या. तर जरा घड्या करून ठेवते. पक्ष्यांचा किलबिलाट संध्याकाळचा. आता काय बाकी आहे अजून? तिथे मी वांग्याला टाकलं, सीताफळला, तो एक आंबा आहे ना बारका त्याला, आणि ते झेंडूची रोपं त्यांना, आणि घेवड्याला आणि नारळाला बारक्या. अजून बाकी आहे काय?
तेच म्हटलं काय काय इथलं केलंच काय म्हणते बघितलं.
आपण नारळ कधी धरणार? कधी नारळ?
त्यांना जेव्हा त्यांच्या जेव्हा ते होणार पूर्ण तयार तेव्हा धरणार.
कधी पण पाणी घालून घालून दमलो आम्ही, पण नारळ काही धरत नाही अजून. ह्याला पण घालायचं लिंबाला.
थोडं वरून शिंपडतो.
अच्छा हां, वरनं शिंपड ना. कालच सगळ्यांना खत पाणी करून झालं. हे बघा, लिंबाला वगैरे खत जास्त लागतं ना. अशा आता अळी करून ठेवणार. आता उन्हाळा चालू झाला ना, त्याच्यामुळे आता भरपूर शेण बिन आणि अळी वगैरे केले. ते आपलं संत्र्याचं झाड, त्याला पण तसंच केलेलं आहे. चालू आहेत आपली कामं हळूहळू चालू आहेत. झालं ना?
झालं बा.
वर सूर्य बघ कसा आग ओकतोय अजून पण.
होईल लाल, 2 मिनिटात लाल होईल. 5-5 मिनिटात.
चला आता जरा बरं वाटतंय. दुपारी किती गरमी होत होती.
दुपारचं गरम होणार आता, वातावरण बदली व्हायच्या टायमाला.
पण गेले 3-4 दिवस झाले गरमी होते की नाही?
बदली व्हाय आता, वाय टाइम काय आहे, फेब्रुवारी संपला, पुढची होली. होली लवकर आहे, 2-4 तारखेलाच होली आहे काहीतरी.
पण सकाळी थंडी पण असते ना तेवढी, ते म्हणते मी.
हा, गावाला आपल्याकडे थंडी मजबूत असते.
तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.